दादा, तुम्हाला दशावताराची खूप मोठी परंपरा आहे. तुमचे वडील खूप मोठे कलाकार होते. तर त्यांच्याबद्दल आणि त्यांच्यासोबतच्या काय आठवणी आहेत?
माझे वडील लोकराजा ही पदवी लोकांनी त्यांना बहाल केली होती, कारण लोकांच्या प्रत्येकाच्या मनामनात त्यांनी अधिराज्य केलं होतं आणि त्यांच्याकडून शिकण्यासारख्या खूप काही गोष्टी होत्या. दशावतार कला ही उपजत कला आहे, ती स्वयंभू कला आहे. ती कशी शेवटपर्यंत टिकून राहील किंवा ती आपण कशी जगावी याचं मार्गदर्शन वेळोवेळी त्यांनी आम्हाला केलं आणि त्याप्रमाणे आम्ही आता दशावतारात कार्यरत आहोत. त्यांच्याबद्दलच्या भरपूर आठवणी आहेत ज्या आता न सांगून संपणार आहेत.
अरे.
आणि खरं तर त्यांच्या जाण्याने दशावतारात एक पोकळी निर्माण झाली होती.
बरोबर.
पण त्यांचा आशीर्वाद, आमच्या रसिक प्रेक्षकांचा, रसिक मायबाप प्रेक्षकांचा आशीर्वाद, रंगदेवचा आमच्या कलेश्वर गणपतीचा आशीर्वाद आमच्या मस्तकी आहे आणि त्यांच्या मागे आम्ही कला तशीच चालू ठेवलेली.
जेव्हा तुमचे वडील गेले, ओके, त्यावेळी म्हणजे तुमची कंपनी खूप मोठी आहे, नावारूपाला आहे, पण ती सांभाळणं एक चॅलेंज होतं. ते तू खूप चांगल्या प्रकारे निभावलंस, तर कसं वाटतंय?
खरं तर ज्यावेळी माझे लोकराजा वडील ज्यावेळी गेले त्यावेळी खरं तर लोकांना प्रश्न होता, म्हणजे आमचे जे चाहता वर्ग आहे, रसिक मायबाप प्रेक्षक आहे, त्यांना सगळ्यांनाच हा प्रश्न होता की आता पुढे काय, की लोकराजा गेल्यानंतर भविष्यात काय होईल. तर ती खरी तर साथ माझ्या सहकलाकारांची होती. म्हणजे माझ्या त्यावेळी कार्यरत असणारे माझ्या मंडळातील सर्व कलाकार, माझं कुटुंब आणि लोकराजांवर प्रेम करणारा त्यांचा असंख्य चाहता वर्ग होता आणि त्यांच्या आशीर्वादाने मी हे शिवधनुष्य पेललं. यात खरं म्हणजे मोलाचा कोणाचा वाटा असेल तर माझ्या सहकलाकारांचा आहे, रसिक प्रेक्षकांचा आहे आणि त्याबरोबर माझ्या कुटुंबियांचा आहे. खरं तर अजिंक्यतारा ही त्यांनी भूमिका अजरामर करून ठेवली होती. दादा राणे कोनसकर, ज्येष्ठ कथालेखक, आजचे कलाकार, यांनी ते नाटक लेखन केलं होतं आणि 13व्या दिवशी तो माणगाव येथे नाट्यप्रयोग होता शिवजयंती दिवशी. तर लोकांना प्रश्न पडला होता की ती भूमिका तर त्यांची कोण करणार, तर सगळ्यांचं असं मत होतं की त्यांनी जी केलेली भूमिका ती तूच करायची आणि ते खूप मोठं दडपण होतं. पण ते त्यांच्या आशीर्वादाने त्यांनीच ती भूमिका करून घेतली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ती लीला भूमिका मी पार पाडली. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी अजिंक्यतारा भाग 2 हा नाट्यप्रयोग आला, तो पण प्रचंड लोक आवडीने चालला. त्याच्या तिसऱ्या वर्षी दादा कोनसकर यांनीच जय जय रवणाचा नाट्यप्रयोग काढला, त्याच्यात माझ्या 4 भूमिका होत्या. त्याच्या आदल्या वर्षी व्यंकटेश पद्मावती उदय मोरे लिखित ते नाटक होतं, त्याच्यात माझ्या 3 भूमिका होत्या एकाच नाट्यप्रयोगामध्ये. आणि लोकराजामध्ये वडील गेल्यानंतर त्यांच्या जागेवर मला बघून त्यांच्या एवढी उंची गाठणं कोणाला शक्य नाही. त्यांनी जे करून ठेवलं आहे तिथपर्यंत कोणी पोचू शकत नाही. अजून दशावताराच्या 100 पिढ्या गेला तरी तिथपर्यंत कोणी पोचू शकत नाही. पण त्यांच्यासारख्या भूमिका करून, त्यांच्यासारखा आदर्श घेऊन भूमिका करायचा प्रयत्न केला आणि लोकांनी मला स्वीकारलं.